राज्यातील एक मंत्री भरत गोगावले यांचे काही पूजेचे व्हिडिओ जे आहेत ते सध्या व्हायरल झालेले आहेत आणि त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. खरं तर त्यांनी अघोरी पूजा केली असा काही जणांचा आरोप आहे, परंतु अघोरी पूजेची व्याख्याच वेगळी आहे. एकतर ती स्मशानामध्ये केली जाते, कुणाचा तरी बळी देऊन केली जाते किंवा अघोरी पूजेची जी व्याख्या आहे ती ज्यांनी आरोप केली ते मला वाटते की त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे. मी भरत गोगावलेंना कधी भेटले नाही, परंतु मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की आपण जेव्हा धार्मिक पूजा करतो, यज्ञ करतो, तेव्हा पंडितांना पुजाऱ्यांना बोलवतो आणि तशीच एक जी सर्वसाधारण पूजा आहे, धार्मिक पूजा, ती त्या व्हिडिओमध्ये केलेली असावी अशा पद्धतीचं जे आहे ते सगळं चित्र दिसतंय. परंतु सध्या ते राजकारणात मंत्री आहेत, त्यांना रायगडचं पालकमंत्री व्हायचंय, त्यामुळं कदाचित त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र काही लोकांनी सुरू केलेलं आहे. खरोखरच अघोरी पूजेचे काही व्हिडिओ जर काही जणांकडे असतील तर त्यांनी ते पुढे आणावे आणि त्यांच्यावर कारवाई करावी, परंतु विनाकारण बदनाम करण्यासाठी सर्वसाधारण पूजेला किंवा धार्मिक पूजेला अघोरी पूजेचा रंग अजिबात देऊ नये.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.